स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना 50% आरक्षण आहे. अनेक ग्रामपंचायती, नगरपालिका, जिल्हा परिषद किंवा महापालिकांचा गाडाही महिला चालवताना दिसतात. संसद आणि विधानसभेत 33% महिला आरक्षणाची चर्चा होतीये. मात्र महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत केवळ 21 महिला निवडून आल्या आहेत. ही संख्या केवळ 7.26% आहे. महिलांना राजकारणात प्रतिनिधित्व असावं अशी भूमिका सर्वच पक्ष मांडतात. मात्र प्रत्यक्षात महिलांना संधी देताना सर्वच पक्ष हात आखडता घेतात असं चित्र या निमित्तानं बघायला मिळतंय. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालात केवळ 21 महिला आमदार निवडून आल्या असून त्यात 14 महिला या केवळ भाजप या एका पक्षातीलच आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या 10 आमदारांमध्ये एकही महिला आमदार नाही. 2019ला राज्यभरातून विधानसभेत निवडून आलेल्या महिला आमदारांची संख्या 26 होती. विधानसभा आणि संसदेत महिलांना योग्य प्रतिनिधित्व मिळावं यासाठी 2023ला केंद्र सरकारतर्फे नारी शक्ती वंदन विधेयक मांडलं गेलं. 33% महिलांना या विधेयकाच्या माध्यमातून आरक्षण मिळणार आहे. राजकीय पक्षही सातत्यानं महिला सन्मान आणि प्रतिनिधित्वाची ग्वाही देत असतात. यावेळच्या निवडणुकीत महिलांचा पाठिंबा मिळवण्यासाठी महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जारी केली होती. त्यामुळे महायुतीला महिलांनी भरभरून मतं दिल्याचं स्पष्ट होत आहे. सर्व विधानसभा मतदारसंघात सर्वच राजकीय पक्ष मिळून राज्यातून केवळ 363 महिलांना उमेदवारी जाहीर दिली होती. यातील केवळ 21 महिलाच राज्यभरातून निवडून येऊ शकल्या आहेत. मुंबईत राजकीय पक्षांकडून एकूण 36 मतदारसंघात 49 महिला उमेदवारांना संधी देण्यात आली होती. यापैकी केवळ 4 महिला विजयी झाल्या आहेत. यात भाजपच्या दहिसरमधून मनीषा चौधरी, गोरेगावमधून विद्या ठाकूर, राष्ट्रवादीकडून सना मलिक आणि काँग्रेसकडून ज्योती गायकवाड यांचा समावेश आहे. ठाणे जिल्ह्यातील 18 मतदारसंघातून कल्याण पूर्वमधून सुलभा गायकवाड आणि बेलापूरमधून मंदा म्हात्रे निवडून आल्या आहेत. भाजपनं राज्यभरात 18 महिलांना संधी दिली होती. शिवसेना शिंदे गट 8 आणि अजित पवार गटाकडून 4 अशा पद्धतीनं महायुतीकडून 30 महिला उमेदवार रिंगणात होत्या. तर महाविकास आघाडीकडून शरद पवार, राष्ट्रवादी 11, शिवसेना उद्धव ठाकरे 10 आणि काँग्रेसनं 9 अशा 30 महिलांना तिकीटं दिली होती. विधानसभा निवडणुकीत सर्व राजकीय पक्ष मिळून राज्यातून केवळ 363 महिलांना उमेदवारी जाहीर झाली होती. यातील केवळ 21 महिलाच राज्यभरातून निवडून येऊ शकल्या आहेत. भाजपच्या निवडून आलेल्या महिला आमदार पुढीलप्रमाणे: श्वेता विद्याधर महाले चिखली, श्रीजया अशोकराव चव्हाण भोकर, बोर्डीकर मेघना दीपक साकोरे जिंतूर, स्नेहा पंडित वसई, सुलभा गणपत गायकवाड कल्याण पूर्व, मंदा म्हात्रे बेलापूर, मनीषा अशोक चौधरी दहिसर, माधुरी सतीश मिसाळ पर्वती, मोनिका राजू राजळे शेगाव, नमिता अक्षय मुंदडा केज, अनुराधा अतुल चव्हाण फुलंब्री. तर शिंदे गटाकडून विजयी महिला आमदार कोण आहेत ते बघूयात. मंजुळा गावित साक्री, संजना जाधव कन्नड, अजित पवार गटाकडून कोण महिला उमेदवार विजयी आहेत ते बघू. सुलभा खोडे अमरावती, सरोज अहिरे देवळाली, सना मलिक अणुशक्तीनगर, आदिती तटकरे श्रीवर्धन. महाविकास आघाडी ठाकरे गटाकडून बघूयात कोण कोण महिला आमदार झाल्यात. ऋतुजा लटके अंधेरी पूर्व, प्रवीणा मोरजकर कुर्ला, काँग्रेसमधून ज्योती गायकवाड धायरी. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून एकूण 10 महिलांना विधानसभेसाठी संधी देण्यात आली होती. यामध्ये मुक्ताईनगरमधून रोहिणी खडसे, अहेरी भाग्यश्री आत्राम, घाटकोपर पूर्व राखी जाधव, पारनेर राणी लंके, दिंडोरी सुनीता चारोस्कर, पर्वती अश्विनी कदम, आर्वी मयुरा काळे, बागलान दीपिका चव्हाण, चंदगड नंदिनीताई कुपेकर, पिंपरी सुलक्षणा शिलवंत यांना उमेदवारी देण्यात आली होती. यातील एकही महिला उमेदवार निवडून येऊ शकली नाही. मोहोळ मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने सिद्धी रमेश कदम यांना उमेदवारी दिली होती, मात्र ऐनवेळी उमेदवारी रद्द करण्यात आली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.